तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे काय बोलतो. तर आजची गोष्ट एका पैलवानाची गोष्ट आहे. म्या सर्जा. अख्ख्या पंचक्रोशीत आपल्यासारखा पैलवान नाही कोणी, पण लोक अजून पण चिडवतात. दिवसभर गॉगल घालून फिरतो आणि रात्रीचं बाहेर पडत नाही. त्यामुळं ते काही का असं ना, पण गेल्या 5 वर्षामध्ये 3दा पैलवानकीची शर्यत जिंकलोय आपण. लई किताब मिळवला, लई सगळं मिळवलं, पण अजूनसुद्धा तो दिवस आठवतो ज्या दिवशी आपण ती कुस्ती हारलो. हा, आता कुस्ती तशी गावातली साधीच होती म्हणा, पण कुस्ती खेळलो. उस्तादाचा लई जोर माझ्यावर. उस्तादाला वाटलंच की आज सर्जा जिंकतोय, पण नाही गड्या, झालं उलटच. आपला एक डाव चुकला आणि एका डावामध्ये पटचित. सगळी शांतताच. अजूनही ती शांतता मला बोचतीय. आपलं पण टक्कूरच हल्लं. तसाच निघालो मी. रात्रीची कुस्ती संपली, आखाड्यातून उठलो. समधी मला बोलत होती, अरे सर्जा नाक काटलंस रे, वस्तादाचं नाक काटलंस. रात्रीचा अंधार एकटाच निघालो मी. इज्जत गेली ना हो आपली, इज्जतच गेली. चालत चालत कधी वेशीपर्यंत आलो कळलाच नाही. लई रात झालती. वेशीवर एक माणूस भेटला. काय पैलवान कुठं? मी म्हटलं याला कसं काय कळलं बा आपण पैलवान आहे. मग माझ्या टक्कुऱ्यात आलं की आपण असंच लंगोट्यावर बाहेर पडलोय, अंगा खांद्याला तशीच माती. माझं मलाच हसू आलं. म्हणलं, काय नाही, असं चाललोय जरा इकडं तिकडं. मी कोण नाही, म्या कोण पण असू दे, काय कुस्ती बिस्ती हारला काय राव? ए, तुला काय करायचंय? अच्छा, म्हणजे हारला म्हणा की. अरा रा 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 रा, एवढा मोठा पैलवान असला दांडगा रांगडा गडी आणि हारला होय कुस्ती. हे अय मारदेव, आत्ता घ्या दोन दोन डाव आणि मग बघू कोणाचा जोर किती पडतोय ते. हा असं चला मग सरजा पैलवान खेळूया की. अरे पाहुणं, नाव कसं माहिती माझं? अहो तुम्हाला लईवरीच बघतोय सरजा पैलवान. अहो चालायचंच, एखाद दुसरी कुस्ती हारली समजा तर.
तुम्हाला काय माहिती हो कुस्ती हारलोय का जिंकलोय मी? आता पैलवान असं अंगा खांद्याला माती घेऊन लंगोट्यावर रात्रीचा काय भांगणी करायला जाणार होय? कुस्ती चालून आला असाल ना तुम्ही? अरे ते सोड, खेळतो का दोन दोन डावत सांग. अरे खेळतो की, आता घाबरतो काय पैलवान? अरे मग ये चल मोहरा असा, ये इकडे बाहेरच्या पटांगणात, मार तुझ्या देवळाच्या खालच्या अंगाला. अरे चल की, तुला घाबरतो काय मी? हा ये अंगाशी. आता कसं, अरे याला म्हणतात सर्जा पैलवान. नाव आपलं उगीच नाही पाहुणे, डाव हरले तुम्ही एक. अरे असू दे की, दुसरा डाव आहे ना अजून. <clears throat> असं मग चला की या मोर अंगाशी ये. अरे पैलवान हरला का दुसरा डाव? ए पाहुणे असं नाही, तुम्ही एवढा अंगात जोर कुठनं आलाय? अरे जोराचं काय घेऊन बसला पैलवान? हारला म्हणून सांगा की. तसं नाही, तुम्ही एक आणि मी एक, फिट्टमफाट झालेली आहे. अजून तिसरा डाव व्हायला पाहिजे. अंगाशी काय पाहुणं, कसाही सर्जाची रग हा आहे की नाही? जितलो की नाही मी? अरे कधी नादाला लागायचं नाही सर्जा पैलवानाच्या. अरे कसलेली बॉडी आहे आपली, उगा नाही पंचक्रोशीत नाव आहे. चला वाटायला लागा. मला सांगायला लागलेत कुस्ती खेळायची का? रात असू दे रे तर दिन, गाव असू दे गावाच्या बाहेर, दणका सर्जा पैलवानाचा चालतो या. अख्ख्या पंचक्रोशीत विचारायचं, सर्जा पैलवान भारू पैलवानाचा पट्ट्या शिष्य. चांगला खेळलास कुस्ती तू, आवडली मला. आजपर्यंत मला कोणी हरवलं नव्हतं. हायला पाहुणं, एवढं शुद्ध बोलायला लागले तुम्ही. हो, मुक्त केलंस मला तू. आता कशाचं काय मुक्त न काय बोलायला लागले पाहुणं तुम्ही. हो, तू मला आज मुक्त केलंस. माग, तुला काय मागायचं ते माग. मी तुला दोन वर देऊ शकतो. दोन वर द्यायला तुम्ही हायसा कोण? मी पण तुझ्यासारखा पैलवानच होतो, हरलो. आणि त्या दिवशी हरल्यानंतर स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेतलं, पण असंच भटकत राहिलो. अरे काय सांगायला लागले पाहुणे तुम्ही, असं कुठं भूत भेटतात काय? चला लागा वाट्याला. आयला सर्जा पैलवान एवढा काय कच्च्या हृदयाचा नाही. तू मागून तर बघ, कुठलेही दोन वर. असं बर चला. मग आता असं बघा, मला चांगलं मोठं माझं घर पाहिजे, त्यासाठी लय पैका पाहिजे. देताय का पैका? हा, काय सांगायला लागले पाहुणे तुम्ही? जरा कुठं शुद्ध बोलायला लागले तर लगेच भूतान ही खेतान आम्हाला सांगायले. चला निघा. अरे तुला मी खरंच सांगतोय, तुझा विश्वास नाही माझ्यावर? ठीक आहे, तुझ्या शेतामध्ये उत्तरेकडच्या दिशेला नारळाच्या झाडाच्या बरोबर समोर खोद, तुला तिथं मोठा हंडा सापडेल. तो घरी आला आणि त्या रात्रीतच तो शेतावर गेला. आईला हे पैलवान बोलतोय ते खरं हाय का नाय का काय, जरा बघावं तर खरं. आईला मिळालं तर हांडाचा हांडा, तर देऊ दणका उडवून घरच बांधतो आणि शेत जमीनच घेतो. कशाला पाहिजे पैलवान आणि कशाला पाहिजे काय तर त्याच्या मायला. त्यांनी शेतामध्ये सांगितलेल्या जागी एक खूण करून अंदाजे खड्डा खणायला सुरुवात केली आणि काही काळानंतर टन असा आवाज आला. आईला हंडा गावला वाटतं. अरे देवा, एवढं सोनं! आईला आमच्या आजी पणजे आम्हाला इथं भिकाऱ्यागत ठेवलंय आणि स्वतः मात्र सोनं नाणं दाबून बसले होते. आईला तर माणूस लय बरोबर होतो राव. अरे आपण काहीतरी भौतिक भविष्य भविष्य सांगणार असेल. आईला आपली दुसरी इच्छाच पूर्ण करायची राहिली. मला माहिती होतं तुला मिळणार हंडा. अगं बाया, अहो पाहुणं, अहो काय रातच्याला असं घाबरवताय का? आपण नाही घाबरत, राणा बिना एकटा असलं तरी. अरे लई भूत पाहिले तशी. चला, तुझी दुसरी इच्छा पूर्ण करू शकतो मी. तुझी दुसरी इच्छा कुठली आहे ते सांग. असं <laughs> चला तर मग आता माझी दुसरी इच्छा पूर्ण करा. दुसरी इच्छा अशी, तुम्ही पण पैलवानच आहेस ना हो? हो, मी पण पैलवानच आहे. माझी दुसरी इच्छा अशी बघा की तुम्ही मला कधी सोडून जायचं नाही आणि प्रत्येक कुस्तीचा डाव मी जिंकलो पाहिजे. पण या दोन इच्छा झाल्या, तुला एकच इच्छा मागता येईल. असं मग तुम्ही जर म्हणताय की तुम्हाला एवढी ताकद हाय, तुम्हाला एवढं सगळं हाय, तर मग तुम्ही तुमची ताकद मला मिळायला पाहिजे. हीच माझी दुसरी इच्छा. सर्जा, डोकं ठिकाणावरून काय असेल ते माग. हे केलं तर सगळं अघटित होऊन जाईल.
असं नाही, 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 नाही. माझी आज लय छितू झाली गावात. अहो, म्या आयुष्यात कोणी परत आपली छितू अशी करता कामा नये. प्रत्येक कुस्ती जिंकलं पाहिजे म्या. ठीक आहे, जशी तुझी इच्छा. म्हणजे तुम्ही तुमची ताकद मला मिळणार? हो. आजपासून जेव्हा जेव्हा तुला वाटेल तेव्हा तेव्हा माझी ताकद तुला मिळेल. मी सतत तुझ्याबरोबर असेल. बस, झकास झालं मग. आता पुढच्या महिन्यातच हिंद केसरी खेळून जिंकतोच की नाही बघा. कळेलच तुला. ही इच्छा तू मागायला नव्हती पाहिजेस. हा बघू, मला कुस्ती जिंकायची, कारण महिन्यावर महिने, वर्ष उलटत गेली. सर्जा आता गॉगल लावून फिरतो. लोक म्हणतात एकटाच बडबडत बसलेला असतो. तब्येतीने इतका बारीक आहे, इतका खंगत चाललाय, तरी अजून ज्याला त्याला भेटला की ज्याला त्याला म्हणतो, कुस्ती खेळायची का? आणि कुस्ती खेळतोही आणि ती जिंकतो पण. सतत म्हणतो की मी एकटा नाही, मी एकटा नाही. कुठेतरी रानावनात, कुठेतरी नदीकाठी एकटाच डावपेच करत असतो. आता वयोमानानुसार त्याला कुस्तीमध्ये भाग घ्यायला बंदी केली आहे, पण लहान मुलांना कुस्ती शिकवतो. पण आता तेही बंद झालं, कारण शिकवताना मुलं म्हणतात की वस्ताद कोणाशी तरी बोलत असतात. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट सर्जाची, सर्जा पैलवानची. तर तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडली असेल. गोष्ट आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा. धन्यवाद.